नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या सोबत आहेत नवनियुक्त खासदार Nilesh Lanke. लंकेजी नमस्कार आणि धन्यवाद. आपण जय महाराष्ट्राच्या या नव्या स्टुडिओमध्ये आलात.
<clears throat> नमस्कार.
तुमचं आजचं निमित्त होतं ते उद्धव ठाकरे यांना भेटण्याचं. काय मूड होता आणि तुमच्यासारखा खासदार त्यांना भेटायला गेल्याच्या नंतर नगरमधला नवा खासदार येतो, त्यांनी काही तिथल्या स्थानिक मुद्द्यांवर चर्चा केली?
मी लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढवली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय पवार साहेबांच्या गटाचा मी जरी उमेदवार असलो तरी ही निवडणूक इंडिया आघाडी राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली. आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय उद्धव साहेब असो, काँग्रेसचे बाळासाहेबजी थोरात असो, नाना पटोले असो, या आणि अनेक काही पक्ष सुद्धा त्या मध्ये होते.
जी.
आम आदमी पार्टी असो, कम्युनिस्ट असो, पण प्रत्येक पक्षाच्या ज्या ज्या नेतृत्वाने आपल्याला या निवडणुकीमध्ये मदत केली त्यांना भेटलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. मी पवार साहेबांना भेटलो, नंतर थोरात साहेबांना पण जाऊन त्या ठिकाणी भेटून त्यांचे पण आशीर्वाद घेतले. आज उद्धव साहेबांची वेळ घेऊन उद्धव साहेबांना सुद्धा भेटलो आणि त्यांचे पण आशीर्वाद घेतलं.
पण लंके साहेब, ही भेट यासाठी वेगळी आणि विशेष म्हणायला हवी कारण तुम्ही मूळचे शिवसैनिक, असून अजित पवारांसोबत जाता, अजित पवारांच्या सोबत जाऊन अजित पवारांच्या मनाविरुद्ध शरद पवारांच्या सोबत जाता, शरद पवारांच्या सोबत जाऊन लढून जिंकून येता आणि उद्धव ठाकरेंना भेटायला जाता. त्यांना काय वाटत असेल यावेळेला उद्धव ठाकरेंना?
कोणाला शेवट आपण ही महाविकास आघाडी आहे ना, मीच काय सगळेच खासदार सगळ्या महाविकास आघाडीतल्या प्रमुखांना भेटले. माझ्या मतदारसंघात पवार साहेबांनी सगळ्यात जास्त सभा घेतल्या. त्याबरोबरीने शिवसेनेचे युवा नेते म्हणून आदित्य साहेबांनी सभा घेतली, संजय राऊत साहेबांनी पण सभा घेतली.
जी.
त्यामुळे आज त्यांना भेटणं अपेक्षित होतं ना.
बर. नगरच्या आणि खास करून आता तुमच्या नव्या मतदारसंघाच्या बाबतीत काही प्लॅन वगैरे त्याच्यावर चर्चा झाली की काय करायचंय, कसं करायचंय?
विशेष म्हणजे माझ्या निवडणुकीच्या निकालानंतर खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांना तर अतिशय आनंद झाला. कारण पवार साहेबांना आनंद यासाठी झाला की एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, एका शिक्षकाचा मुलगा आज लोकसभेची निवडणूक प्रस्थापितांच्या विरोधात लढून निवडून येतो हा साहेबांसाठी आनंदाचा क्षण होता. त्याचबरोबरीने मी थोरात साहेबांना सुद्धा भेटल्यानंतर सुद्धा थोरात साहेबांना सुद्धा आनंद वाटला का माझ्या निवडणुकीचा. आज उद्धव साहेबांना भेटल्यानंतर सुद्धा उद्धव साहेब म्हणले, अरे तुझ्या बाबतीत मला खऱ्या अर्थाने एक अतिशय आनंद वाटतो की तू इतकी मोठी मजल गाठली, इतका मोठा विजय तू संपादन केला, हा उद्धव साहेबांना सुद्धा आनंदच होता.
जी, आता तुम्ही असं म्हणताय की पवार साहेबांना आनंद झाला, थोरातांना आनंद झाला, उद्धव ठाकरे यांना पण आनंद झाला, ही सगळी माणसं खुश आहेत. निलेश लंकेंच्या घरातली माणसांची काय प्रतिक्रिया आहे की कालचा निलेश आणि आजचा खासदार Nilesh Lanke?
घरातल्या माणसांसाठी तर ह्या सगळ्या गोष्टी एकदम शॉकेबलच आहेत ना, कारण मला कुठला राजकीय वारसा नाही. माझ्या राजकारणात, माझ्या कुटुंबात कुणी राजकारणात होतं. मी ज्यावेळेस निवडणुकीला पहिल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका लढलो त्यावेळेस माझ्या घरात कुणी ग्रामपंचायत सदस्य नव्हतं. हे सगळे गोष्टी माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या नातेवाईकांसाठी, परिवारासाठी एक शॉकेबल होत्या. ज्यावेळेस मी सरपंच म्हणून काम केलं त्यावेळेस माझ्या परिवारात पहिल्यांदाच सरपंच पद मिळालं, त्यामुळे ती सुद्धा गोष्ट त्यांच्यासाठी आनंदाची होती, म्हणजे अभिमानाची गोष्ट होती का आपलं पोरगं सरपंच झालं.
जी,
नंतर पंचायत समितीच्या बाबतीत सुद्धा तेच झालं. नंतर
पण आमच्या प्रेक्षकांना सांगाल काय करतात तुमच्या घरची माणसं?
माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, ते रिटायर झाले. आमच्या माझं पण गावात आमचं किराणा दुकान आहे. किराणा दुकान आमचा भाऊ किंवा आमचा पुतण्या दुकानावर असतो. म्हणजे जेमतेम कुटुंब आहे आमचं, वेगळं काय आम्हाला कुठला आमच्या कुठे संस्था नाही, आमचे काही वेगळं का व्यवसाय नाही.
बर,
आपलं सर्वसामान्य कुटुंब असल्यामुळं पण लोकांचा आशीर्वाद.
एक सामान्य कुटुंबातला मुलगा संघर्ष करून इथपर्यंत पोहोचला, ही खरं भारतीय लोकशाहीची ताकद आहे. आणि थोडं थोडकं नाही तर तुम्ही विखेंना हरवलं, ते विखे जे तुमच्या इथले संस्थानिक आहेत.
शेवट राजकारणामध्ये, राजकारण असो किंवा निसर्गाचं नियमच, तुम्ही पाहिलं असेल आपल्या भारतावर सुद्धा ज्यावेळेस इंग्रजांची राजवट होती त्यावेळेस सर्वसामान्याच्या कुटुंबातून क्रांतिकारक तयार झाला, क्रांतीची लाट निर्माण झाली, घराघरात क्रांतिकारक तयार झाला. आणि ही क्रांतिकारक एकत्र आल्यानंतर इंग्रजांना भारत सोडून जावं लागलं. तशाच पद्धतीने ना म्हणजे कुठली पण ज्यावेळेस परिवर्तन होतं त्यावेळेस सर्वसामान्य लोकांनी ज्यावेळेस एखादी गोष्ट जर प्रत्येकाने ती हातात घेतली तर परिवर्तन होत असतं.
पण आपल्याला हे पण सांभाळावं लागतं निलेशजी की जो निवडून येतो तो लवकरात लवकर प्रस्थापित होणार नाही आणि तो विसरून जाणार नाही की आपण काय होतो.
तसंच माझ्या निवडणुकीमध्ये शेवट मी माझा राजकीय जीवन प्रवास सगळ्यांनी पाहिला. मला 2010 ते 11चा Nilesh Lanke तुम्ही पहा, तोच आज 2024ला सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार. मी सरपंच होतो त्यावेळेस पण असाच होतो, त्यावेळेसचं मग राहणीमान माझं हेच होतं, माझी कामाची स्टाईल पण हीच होती, माझं सगळं जे जीवनमान आहे, जे दिवसभराचं जीवनचक्र आहे त्यामध्ये कुठलाही बदल नाही.
तुम्ही कामाच्या स्टाईलबद्दल बोललात, त्याच निमित्तानं निवडणुकीच्या आसपास बऱ्यापैकी वाद निर्माण झाले, तुमच्याकडून धमक्या दिल्या गेल्याची चर्चा झाली, मारामाऱ्यांची चर्चा झाली. ही म्हणजे ही शिवसेनेची स्टाईल आहे जी आता तुम्ही नव्या पक्षात आणली आहे? काय घडलं काय?
नाही, मी धमक्या वगैरे काय दिल्या नाही, पण कधी कधी माणूस उमेदवार असतो, एखादी गोष्ट जर आपल्याला नेहमी नेहमी जर चुकीच्या गोष्टी आढळून आल्या तर कधी कधी माणूस थोडाफार आक्रमक होत असतो.
बर, काय घडलं होतं की तुम्ही एवढे आक्रमक झाला होतात?
आता निवडणुकीमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या, ज्या मला काही उणीवा जाणवल्या त्या बाबतीत मी बोललो असेल, कधी कधी थोडाफार आक्रमक पण झाला असेल. त्या बाबतीत मी माझा निकालाचं सर्टिफिकेट घेतला असताना त्यावेळेस मी प्रशासनाची दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. निवडणुकीच्या प्रचाराच्या कालखंडामध्ये माझ्याकडून जर कोणाबद्दल काही एखादा अपशब्द गेला असेल तर त्याबद्दल
पण हे सगळं करत असताना विरोधकांच्या बाबतीत मग हेडमास्तर, बाप असे सगळे शब्द येऊन गेले, त्याबद्दल कुणाला दिलगीर व्हावं असं वाटतं?
नाही, मी असं हेडमास्तर बाप वगैरे काही कोणाला म्हणलो नाही.
बरं,
निवडणुकीत विरोधकांची मी सुद्धा खूप विरोधकांवर टीका करीत असताना असं कधी व्यक्तिगत घासारलो नाही. आणि मी आपण काय करू शकतो आणि मागच्या 5 वर्षात काय झालं यावर मी निवडणूक फोकस केली, वेगळं काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे मला निवडणुकीमध्ये <coughs> काही मुद्दे माझ्या समोर आले. माझा बहुतांशी मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे.
जी,
ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळं त्या मतदारसंघातील बेरोजगारीचा प्रश्न माझ्यासमोर आले. दुसरा प्रश्न आला शेतीशी निगडीत असल्यामुळं मतदारसंघ, विशेष करून कांद्याचे निर्यातबंदीचा विषय, कपाशी असो, सोयाबीनच्या दरवाढीचा प्रश्न असो, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दुधाची दरवाढ, हे काही प्रश्न माझ्यासमोर आले.
बर,
त्या प्रश्नावर मी निवडणुकीला फेस केलं.
बिलकुल. तुम्ही कांद्याचा विषय काढलात. एक असा तर्क दिला गेला निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्याकडून की ज्या कांद्याच्या भावाच्या संदर्भातला भावांतराचा दराचा मुद्दा होता, ती निर्णय झाला पण पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकले नाहीत. समजा तुमच्या निवडणुकीच्या दरम्यान निर्णयाच्या आधी आणि निर्णयाच्या आसपास पैसा पोहोचला असता तर शेतकऱ्यांचा राग बदलला असता का?
नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत तसं वास्तविक पाहिलं तर मागच्या 5 वर्षामध्ये नाही 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा असा कुठलाही ठोस निर्णय या सरकारने घेतलेला नाही. त्यामुळं सरकार आता लोक हुशार झालेले आहेत. निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेवटच्या टप्प्यात एखादं पॅकेज देणे याचा अर्थ तर लोकांना माहिती आहे स्वार्थ आहे. ही घोषणा पण होऊ शकते, ही प्रत्यक्षरित्या अंमलात पण येत नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं लोकांची ही 100% सरकारवर नाराजी होती.
पण आता हे जे तुम्ही बोललात की निवडणुकीच्या काळामध्ये पॅकेज देणं, घोषणा करणं, हे तोंडावर जेव्हा घोषित होतं त्यावेळेला ते अंमलात येत नाही. पण तुमच्याच आघाडीचे नेते राहुल गांधी हे सगळ्या महाराष्ट्रभर नाही देशभर सांगत फिरत होते की एकदा जर समजा आम्हाला निवडून दिलं, म्हणजे त्यांच्या आघाडीला निवडून दिलं तर खटाखट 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 पैसे देतील. आणि त्यावर विश्वास ठेवून आता लोक निकाल आटपल्याच्या नंतर पैसे मागायला चालली आहेत काँग्रेसच्या कार्यालयांमध्ये, हेही दिसतंच आहे. म्हणजे ते लक्षात यायला पाहिजे होतं की नाही?
सरकार आलं नाही ना, सरकार येणं अपेक्षित होतं. सरकार आल्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या इंडिया आघाडीने जे आश्वासनं दिली त्याची पूर्तता केली असती, कारण ही इंडिया आघाडीची खासियत आहे. काँग्रेसने गेले 70 वर्ष देशामध्ये नेतृत्व केलं. तुम्ही पाहिलं असेल मागच्या सगळ्या आर्थिक या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर सगळ्या परिस्थिती त्यांनी बरोबर घेऊन चाललं. म्हणजे आज BSNL सारखी कंपनीचं खाजगीकरण झालं, सगळ्यात जास्त या सरकारच्या काळात खाजगीकरण झालं. पवार साहेबांसारखं कृषी मंत्री होऊन गेले. पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांच्या हिताचे किती निर्णय घेतले, 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी पवार साहेबांनी केली. म्हणजे काम करणारे लोक या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये होते.
बरं,
आश्वासन दिल्यानंतर ते आश्वासनाची पूर्तता करणारे लोक या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये होते.
आता तुम्हाला काय वाटतं की ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणताय की शरद पवारांसारखा एक नेता राष्ट्रीय पातळीवरचा आपल्याकडे आहे, विधानसभेत काय केलं पाहिजे शरद पवारांनी, किती जागा घेतल्या पाहिजेत, किती लढल्या पाहिजेत?
शेवट किती जागा घेणं किती नाही जागा घेणं, प्रत्येक पक्षाला एक प्रमुख नेते मंडळी असतात आणि ते त्या एकत्र बसून महाविकास आघाडी सरकार, महाविकास आघाडी हे सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊनच तिकीट वाटप होणार आहे. त्याबद्दल माझ्यासारख्या एखाद्या शेवटच्या कार्यकर्त्यांनी, शेवटच्या थरातल्या कार्यकर्त्यांनी त्यावर भाष्य करणं योग्य नाही ना.
नाही अहो, तुम्ही खासदार आहात, आता तुम्ही काही शेवटच्या घटकाचे कार्यकर्ते राहिलेले नाही.
नाही नाही, मी जरी खासदार असून पण माझ्या वयापेक्षा जास्त अनुभव असणारे हे सगळे नेते मंडळी, त्यामुळं आपण आपल्या मी उद्या माझ्या मतदारसंघाच्या मर्यादित एखादी गोष्टीची सूचना करू शकतो, पण कुठल्या किती जागा आपण घेणं ही मी सूचना नाही करू शकत ना.
हां, ठीक आहे, तुम्ही म्हणताय की तुम्ही तुमच्या मतदारसंघापुरतं बोलू शकता, मग तुमच्या मतदारसंघात राशपला किती जागा हव्या आहेत आणि काँग्रेसला किती जागा सोडायला तुम्ही तयार आहात, आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला काही स्थान आहे का?
नाही कसा बरोबर, ह्या गोष्टीवर मी कधी भाष्य करू शकतो? ज्यावेळेस ह्या नेते मंडळी एकत्र बसल्यानंतर जर माझ्या दृष्टीने एखादी गोष्ट अपेक्षित असेल मला, त्याला आपण ही गोष्ट सूचना केली पाहिजे, विनंती वजा सूचना, विनंती करून आपण केली पाहिजे, त्यावेळेस मी ती सूचना करू शकतो ना.
बर
पण मी आधीच त्या विषयावर मी भाष्य कसं करू शकतो? मी जर माझ्या मतदारसंघा मर्यादित जरी बोलायचं म्हणलं, ठीक आहे, मी आज खासदार आहे, पण त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाला, थोडक्यात माझ्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतात, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष, हे पण नेते मंडळी आहे ना आमच्या.
जी बर. पण आता या सगळ्या मग स्थितीमध्ये तुमच्या लेखी विरोधकांच्या बाबतीत तर तुम्ही मनमोकळेपणाने बोलू शकाल, मला वाटत नाही की त्यावर बोलायला तुम्हाला काही अडचण असेल. तुम्ही ज्या वेळेला अजित पवारांच्या मनाविरुद्ध जायचं ठरवलं तेव्हा एका क्षणासाठी तरी थोडीशी भीती भीती काही वाटली?
ज्यावेळेस मी लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, मी निर्णय नाही घेतला, मला पक्षाच्या नेते मंडळींनी सांगितलं की तुला लोकसभेची निवडणूक लढवावं लागेल. त्यावेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडी होती आणि महाविकास आघाडीचे नेते मंडळी थोडक्यात ती जागा राष्ट्रवादीकडे होती. राष्ट्रवादी प्रत्येक महाराष्ट्रातील आपल्या जागांच्या प्रत्येक जागेबाबत उमेदवाराच्या शोधात होते. त्यावेळेस मला पक्षाच्या नेते मंडळींनी सांगितलं की तुला निवडणूक लढवणं गरजेचं आहे, तू निवडणूक लढवली पाहिजे. त्यावेळेस मला आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की तुला ही निवडणूक लढावं लागेल. तर त्यावेळेस मी आदरणीय मोठे पवार साहेबांना शब्द दिला होता आणि पवार साहेबांना शब्द दिल्यानंतर तो शब्द पाळणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं.
कधी घडलं होतं हे सगळं?
ते त्याला त्या गोष्टीला ही नंतर या राज्यामध्ये घडामोडी झाल्या, शिवसेनेत 2 गट पडले, राष्ट्रवादीत 2 गट पडले.
अच्छा,
ज्यावेळेस महाविकास आघाडी एक संघ होती त्यावेळेस मी
म्हणजे उद्धव ठाकरे सरकार असतानाची ती चर्चा आहे.
असताना, बरोबर आहे,
एवढ्या आधीच ठरलं होतं की नगरमध्ये Nilesh Lanke लढणार आहेत.
त्यावेळेस मला साहेबांनी सांगितलं तुला लढावं लागेल. साहेबांना मी सांगितलं होतं, साहेब ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी निवडणुकीला सामोरं जातो.
पण मग त्या दिवसाच्या नंतर जेव्हा तुम्ही एक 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 टप्पा करून पुढे पुढे जात होतात, अजित पवारांशी एवढा टोकाचा संघर्ष होण्याची गरज का पडली? तुम्ही त्यांनाही सांगू शकला असतात ना की हा मोठ्या साहेबांचा निर्णय आहे.
माझा कोणाशी टोकाचा संघर्ष झालेला नाही. माझी निवडणूक तुम्ही पाहिली असेल, एकदम मी फॉर्म भरायच्या दिवशी एवढा आनंदी होतो, तेवढाच निकालाच्या दिवशी पण होतो, तेवढाच मधल्या टप्प्यात जरी मला पाहिलं असेल, मी ही निवडणूक एकदम आनंदाने निवडणूक पार पाडली, म्हणजे एन्जॉय केला निवडणुकीत, की निवडणुकीत खेळ म्हणून पाहिलं.
अच्छा, मग कशाचा खेळ म्हणून पाहिलं?
मी कुठली निवडणुकीची ट्रेस म्हणजे म्हणजे खेळ म्हणजे आपण खेळाडू वृत्तीने ती निवडणूक पाहिली.
पैशाचा खेळ म्हणून पाहिलं मग? अच्छा अच्छा, हां,
खेळाडूतून जो खरा खेळाडू असतो ना, तो निवडणूक ती खेळ एकदम असा सहजपणे खेळत असतो.
बरोबर,
तशी ही निवडणूकसुद्धा मी सहज, तुम्ही माझा कॉन्फिडन्स पाहिला असेल, मी फॉर्म भरायच्या दिवशी किंवा फॉर्म भरायच्या आदल्या दिवशीसुद्धा सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये मीच खासदार होणार.
बरं.
तोच कॉन्फिडन्स माझा मतदानाच्या दिवशी होता, तोच कॉन्फिडन्स माझा निकालाच्या दिवशी पण होता.
मी असं म्हणतात की Nilesh Lanke हाताला लागत नाही, ते तेल लावलेला, नगरचा तेल लावलेला पैलवान आहे का Nilesh Lanke?
नाही, मी तेल लावलेला पैलवान म्हणण्यापेक्षा मी प्रत्येक गोष्ट एकदम अशी सहजपणे फेस करीत असतो, असं कुठला स्ट्रेस न घेता.
बर.
एवढी मोठी लोकसभेची निवडणूक सहजपणे फेस केली तर
पण आता तीच निवडणूक ज्या वेळेला निकाल घेऊन समोर आली त्याच्यानंतर आता वाद आले आणि ते मग निकालाच्या विरोधात जात आहेत आणि सांगतायत की हा काही निकाल मान्य नाही, तुमचे प्रतिस्पर्धी असलेले सुजय विखेंनी त्याच्यावर ऑब्जेक्शन्स घेतली आहेत.
वास्तविक पाहता राजकीय जीवनामध्ये प्रत्येक राजकारणाने दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि त्या दोन गोष्टी पचवायची तयारी ठेवायची. ती म्हणजे राजकारणामध्ये जर पराभव आपल्याला सामोरं जावं लागलं तर पराभव सुद्धा सहजपणे स्वीकारता आला पाहिजे, आणि जर आपल्याला विजय संपादन झाला तर विजय सुद्धा सहजपणे आनंदाने तो विजय सुद्धा पचवता आला पाहिजे. जर ह्या गोष्टी एखाद्याला शक्य होत नसेल तर त्याने राजकारणामध्ये निवडणुकीला सामोरं जायचं नाही. आज या ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आलो, समोरच्या उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागलं, निवडणूक झाली, निकाल झाला, त्यांनी विषय स्टॉप करायला पाहिजे.
मग का होत नाहीये तो स्टॉप?
त्यांनी आता मी तर बऱ्याच ठिकाणी बोललो, याचा अर्थ ते मागचे 10 वर्षे या देशामध्ये भाजपचं सरकार, आत्ता पण भाजपचं सरकार आले आणि ते भाजपचे उमेदवार आहे, याचा अर्थ त्यांचा त्यांच्या पक्षीय नेतृत्वावरच विश्वास नाही त्यांचा. त्यांचा ही निवडणूक ही प्रक्रिया मी पाहिली माझ्या मतदारसंघामध्ये पारदर्शकपणे पार पाडली. राज्यामध्ये सगळ्यात जास्त शेवटचा निकाल माझ्या मतदारसंघातला लागला. मी खऱ्या अर्थाने त्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. एक एक गोष्ट 4-4 वेळा नजरेखाली घातली त्यांनी. त्यांचा या निवडणूक प्रक्रियेवर विश्वास नाही.
निवडणूक प्रक्रियेवर विश्वास नाही, पराभव जर त्यांना मान्यच नाही तर ही गोष्ट चुकीची. आणि त्यांच्या कुटुंबाच्या जर मागची हिस्ट्री काढली तुम्ही तर त्यांचे आजोबा लोकसभेच्या निवडणुकीत यशवंतराव गडाख साहेबांकडून पराभूत झाले होते. त्यावेळेस TN session लागू झालं, त्यावेळेस निवडणूक आयोगाला लागू झालं. म्हणजे या गोष्टी करण्यापेक्षा आपण कशामुळं आपण राजकारणात पराभूत झालो, आपण कुठं कमी पडलो, या गोष्टीवर अभ्यास करून त्यावर सुधारणा करायला पाहिजे. तर आता चौकशा या भानगडीत चुकीच्या आहे.
अच्छा, आता तुम्ही म्हणालात की कशामुळे सुजय विखे पराभूत झाले त्याचं त्यांनी आकलन करावं. मला तुमच्याकडून उत्तर लागेल की तुम्ही का जिंकलात? कोविडच्या काळात केलेलं काम हे Nilesh लंकेंच्या विजयातलं एक महत्वाचा भाग, महत्वाचा घटक आहे का?
कोविडचं काम म्हणजे माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय काम असं. मी तर बऱ्याच वेळा कधी कधी बोलताना, खाजगीत बोलताना सांगतो की आपण 100 जन्म जरी घेतले तरी एवढं पुण्य आपल्या हातून कधी होणार नाही. कारण कोविडची परिस्थिती पाहिली असेल, 22 मार्चला लॉकडाऊन झाला, 23 मार्चपासून आम्ही आमच्या जनतेला त्या ठिकाणी मदत करण्यासाठी सज्ज झालो. त्यावेळेस ज्यावेळेस पायी जाणारी वाट सुरू होती, म्हणजे मतदारसंघ मर्यादित काम नाही केलं. UP असो, बिहार असो, पार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातले आमच्या भागातून जाणारे पायी लोकांचं जेवणापासून निवाऱ्यापासून व्यवस्था केली, त्यांना घरी पोहोचवण्यापर्यंत व्यवस्था केली. पहिल्या फेजमधल्या कोविडमध्ये पेशंटची वाढ झाली, त्यावेळेस मी आमच्या कर्जुले हर्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर चालू केलं.
जी
त्यामध्ये 8,000-8,500 लोक नीट केले. त्यावेळेस ती कोविडचं काम पाहिलं, माझ्या त्या सगळ्या गोष्टीच्या लॉकडाऊनचं काम पाहिलं. मला लोकमतने लोकमत the award पुरस्कार, लोकमतने अवॉर्ड दिला, अनेक राज्यांनी पुरस्कार दिला.
जी.
नंतर दुसरी लाट आली, दुसऱ्या लाटेमध्ये सुद्धा मी 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी कोविड सेंटर सुरू केलं. त्या कोविड सेंटरमध्ये 33,000 लोकांना उपचार दिला, 33,000 लोकांचे जीव वाचले. ते एक एक घटना त्या कोविडच्या पाहिल्या तर अविस्मरणीय, ज्या न विसरणाऱ्या.
पण हे सगळं तुम्ही एवढं काम करत होतात, हे सगळं काम करत असताना तुमच्या पाठीशी कोण होतं? कोण तुम्हाला सर्व प्रकारची साधनसंपत्ती पुरवत होतं?
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर चाललो, कोविड सेंटर नाही. तुम्ही पाहिलं असं देशात कोविड सेंटर होती, देशात कोविड सेंटर होती, पण माझ्याकडं आरोग्य मंदिर होतं, आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर.
जी. तुमच्याकडे आरोग्य मंदिर होतं.
तुम्ही पहा, एखादा माणूस जर दुःखी झाला, कष्टी झाला, तो मंदिरात गेल्यानंतर काही वेळ मंदिरात आहे तोपर्यंत दुःख विसरून जातो. त्या पद्धतीने मी मंदिर उभा केला.
जी.
ते कोविड सेंटरमध्ये आलेला प्रत्येक माणूस विसरून जायचा कोविड. मी त्या कोविडमध्ये काम करीत असताना मी कोविडचा डीपमध्ये अभ्यास केला. कोविडमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण किती, कशामुळे लोक मृत्युमुखी पडलं, याचा सगळा अभ्यास केल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की लोकांना भीतीमुळे लोक मृत्युमुखी पडले, भीतीमुळे लोक त्या ठिकाणी त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. मग मी काय केलं माझ्या कोविड सेंटरमध्ये, म्हणजे कोविड सेंटर नाव नाही टाकलं, आरोग्य मंदिर ठेवलं.
जी
त्या ठिकाणी मी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले, प्रवचन ठेवलं, कीर्तन ठेवलं, योगा, तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे आम्ही तर सप्ताह केला, अखंड हरिनाम सप्ताह केला 7 दिवस.
बिलकुल, हा मी बघत होतो ते सगळं. म्हणजे पण माझा प्रश्न वेगळा होता की हे सगळं करत असताना तुमच्या पाठीशी कोण उभं होतं? अजित पवार होते का Sharad Pawar होते?
पाठीशी त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला म्हणजे पवार साहेबांनी मदत केली, दादा राज्याचे उपमुख्यमंत्री होते त्यांनी मदत केली, आदरणीय सुप्रियाताईंनी मदत केली. ताईंनी तर मला त्यावेळेस रेमडेसिवीर प्रत्येक दिवशी मला 100 रेमडेसिवीर ताईंनी पाठवल्या.
अच्छा,
त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रांताध्यक्ष आमचे राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटलांनी स्वतः व्हिजिट केली, जयंत पाटलांनी स्वतःच्या पॉकेटमधून मदत केली. त्यावेळेस पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेब होते, त्यांनी मदत केली.
पण मग एवढी सगळीजण, अच्छा, मग एवढी सगळी जण तुम्हाला मदत करत होती, सोडून जाताना थोडंसं जरा दुःख झालं मनामध्ये की आपण ज्यांना ज्यांना मदतीच्यासाठी त्यावेळेला फोन केले होते त्यातल्या काही जणांना आता आपल्याला सोडून जावं लागतंय.
त्यावेळेस पक्ष आणि पार्टीने मदत केली. त्यावेळेस पक्षीय नेतृत्वांनी तर मदतच केली, पण लोकांनी व्यक्तिगत स्वरूपाच्या सुद्धा लोकांनी लहान लहान मुलांनी मदत केली.
बर,
कोणी गुगल पेवर पैसे मारले. जशी गावात आपण एखादं सारं मंदिराचं काम चालू करतो, लोक धान्य गोळा करतात, तसे लोकांनी धान्य गोळा करून धान्य दिले, कोणी फळं दिले, कोणी फ्रूट दिले, कोणी ड्रायफ्रूट दिले, सगळ्यांनी मदत केली म्हणून झाले.
हा, पण त्याच्यातल्या ज्यांना आता तुम्ही सोडून गेलात त्याबद्दल थोडं दुःख तरी असतं, कधी आठवण येते अजित पवारांचा एखादा फोन वगैरे येऊ शकतो आपल्याला असं?
राजकारणात ह्या गोष्टी ग्राह्य धरून चालायच्या असतात.
अच्छा, या सगळ्या वाटचालीच्या दरम्यान आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, काय तयारी आहे?
राज्यामध्ये त्या दिवशी सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन आमच्या नगर जिल्ह्याला त्याचा बहुमान मिळाला.
जी
राष्ट्रवादी पक्षाचं वर्धापन दिनी सुद्धा सर्वच पक्षातील सर्व नेते मंडळी असो किंवा खालच्या थरातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही खूणगाठ बांधली की या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचंच सरकार आलं पाहिजे आणि सगळ्यांनी निर्धार केला.
पुढं काय तुमची जबाबदारी काय?
आमची जबाबदारी, सगळ्यांची जबाबदारी, उद्या माझ्यासारख्याची जबाबदारी, पक्ष नेतृत्व जी जबाबदारी देईल ती जबाबदारी पार पाडली पाहिजे.
अच्छा,
पक्षाने जबाबदारी देण्यापेक्षा आपण दोन पावलं पुढं चाललं पाहिजे. आपल्याला पक्षाने आदरणीय पवार साहेबांनी आपल्या स्वप्नात कधी आपण लोकसभेचा विचार न केला, ती लोकसभेची संधी मिळाली. आज आपलं पक्षासाठी काहीतरी करणं हे आपलं देणं लागतं, ते केलं पाहिजे.
पण आता तुम्ही ज्या वेळेला म्हणता की तुमच्या पक्षाचं राशपचं सरकार आलं पाहिजे, तर राशपचं सरकार म्हणजे नक्की कोणाचं?
महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडी,
महाविकास आघाडीचं सरकार. मग महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला?
शेवट महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणणं, त्या सत्तेत आणण्यासाठी मदत करणं हे आमचं काम आहे.
अच्छा
उद्या जबाबदारीने आम्ही आमच्या जबाबदारी दिली का या मतदारसंघातलं हे सीट निवडून आणण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसलं पाहिजे, त्या ठिकाणची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. ही जबाबदारी घेणं, ते ठिकाणचं सीट निवडून आणणं ही जबाबदारी आमची. उद्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांचा निर्णय राज्यात कोणाला मुख्यमंत्री करायचं,
जी. पण Nilesh लंकेंना मनात वाटत असेल ना सुप्रिया सुळे की जयंत पाटील?
कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, हा निर्णय ह्या नेते मंडळींचा आहे.
अच्छा
आपल्या तोंडून एखादं वाक्य बोलणं हे शोभनीय नाही.
अच्छा,
माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, ते सर्व अधिकार आदरणीय पवार साहेब असो किंवा सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी आहे ना,
ठीक आहे, चला त्याच्यावर नका बोलू. बिलकुल त्याच्यावर नका बोलू. दुसरा प्रश्न विचारतो. तुमच्या गावामध्ये पक्षाच्या वर्धापन दिनाचा बहुमान मिळाला असं तुम्ही म्हणालात, पण तुमच्या गावातला वर्धापन दिन गाजला कशामुळे? तर रोहित पवारांच्यात आणि जयंत पाटलात जे काही स्टेजवर झालं त्याच्यामुळे.
नाही गैरसमज झाला. तसं रोहित पवारांचं बोलण्याचं पण ट्युनिंग नव्हतं आणि आदरणीय जयंत पाटील साहेब हे पक्षाचं एक धुरंधर नेतृत्व म्हणून त्या नेतृत्वाकडे पाहतो आपण. ते प्रांताध्यक्ष यशस्वीरित्या पक्ष सांभाळण्याचं काम पवार साहेबांनंतर जयंत पाटील साहेब करतात. हे असा गैरसमज मीडियाद्वारे पसरला गेला. तसा कुठलाही बोलण्याचा रोहित पवार साहेबांचा असो किंवा जयंत पाटील साहेबांचा असो कुठलाही ट्युनिंग नव्हता.
बर,
कारण राष्ट्रवादी पक्ष हा पवार साहेबांचा परिवार आहे. या पवार साहेबांचा परिवार हा एक संघ आहे.
इतका वेळ झाला तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडीची फार चांगली बाजू लावून धरताय. एक भविष्य तरी किमान सांगा की महायुतीचं काय होणार आहे, तुमच्या लेखी काय होईल, नगरमध्ये काय होईल?
महाविकास आघाडीचं सरकार येणार याच्यापेक्षा काय सांगायचं भविष्य नाही.
महायुतीची अवस्था काय होईल?
शेवट आपण आपल्या पक्षाची बाजू मांडणं
बर,
ही आपली जबाबदारी. ही जबाबदारी म्हणण्यापेक्षा मी ज्या महाविकास आघाडीच्या परिस्थितीवर बोलतो हे मला सगळं माझ्या नजरेसमोरचा विषय ना, त्यामुळे आपल्या पक्षाची बाजू मांडणं आपली जबाबदारी, दुसऱ्याचा कशाला विचार करायचा.
कर्जत जामखेडचा आमदार कोण असणार आहे?
कर्जत जामखेडचा आमदार कोण असणार आहे ही काळ्या दगडावरली पांढरी रेग आहे. रोहित पवारांनी एवढं प्रॉपरली ग्राउंड लेवलवर काम केलं. माझ्या माहितीनुसार एवढं मायक्रो काम करणारा आमदार मी जवळून पाहिलं निवडणुकीच्या काळामध्ये.
बर
ज्यावेळेस माझं लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये कर्जत जामखेडला जाण्याचा योग आला, म्हणजे रोहित पवारांनी एखाद्या 15 दिवसांनी एखाद्या गावात ते ॲम्ब्युलन्स जायची, त्या ठिकाणच्या कोणाचं डोळ्याचं ऑपरेशन असेल तर त्या पेशंटला घ्यायचं, ऑपरेशन करून परत सोडायचं. एखाद्या गावात टँकर नसेल तर दुसऱ्या दिवशी टँकर चालू करणं, म्हणजे एवढा ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस असल्यानंतर कोण तिथं.
बर, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, एक पटकन प्रश्न विचारतो.
हां,
आता तुम्ही खासदाराच्या भूमिकेमध्ये आहात, लोकसभेमध्ये Nilesh Lanke कोणत्या प्रमुख दोन मुद्द्यांवर भांडणार आहेत?
मी सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबत भांडणार. आता सध्या मला शपथविधीला आम्हाला 24 किंवा 25 तारखेला आमची शपथविधी होणार आहे. पण जर त्या शपथविधीनंतर जर मला बोलण्याची संधी मिळाली तर मी पहिला प्रश्न मांडणार आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे, सोयाबीन असो कपाशी असो याला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, हा, आणि अंमलात आली पाहिजे, अंमलात.
त्यांनी हमीभाव वाढवली की आता? अच्छा,
आणि दुसरा माझ्या दुधाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळाला पाहिजे. हे माझ्या आत्ताच्या परिस्थितीत जरी माझा प्रामुख्याने हे प्रश्न असणार आहे. इतर काही प्रश्न आहेत पण हे प्रश्न माझ्यासाठी ज्वलंत प्रश्न आहेत.
अगदी धन्यवाद, आपण आलात आणि अगदी मनमोकळ्या गप्पा मारल्या, सगळ्या प्रश्नांना तुमच्या मनातली उत्तरं दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही दिलेल्या या प्रश्नांच्या उत्तरांमधल्या ज्या बातम्या आहेत त्या नोंदवून ठेवू आणि पाठपुराव्यासाठी परत नक्की भेटू. तुर्तास आभार.
नमस्कार, धन्यवाद.
विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.